शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे कृषि ज्ञान मराठी या आपल्या शेतीविषयक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकाचे असे 5 वाण बघणार आहोत ज्यांचा की गेल्या वर्षी शेतकरी मित्रांना खूप चांगलं असं उत्पन्न मिळालं. तसंच हे सर्व वाण तुम्ही बागायती आणि जिरायती अशा दोन्ही क्षेत्रामध्ये पण करू शकता. या सर्व वाणांमध्ये तुम्हाला रसशोषण करणारे किडींना प्रतिकार क्षमता असणार आहे आणि मोठे आणि टपोरे बोंड असणार आहे आणि सोबतच 2 बोंडाचं अंतर कमी असणार आहे, जेणेकरून काढणीला सोपा असे सर्व वाण असणार आहेत. पण तुम्हाला माहिती आहे प्रत्येक वाणाचे काहीतरी वैशिष्ट्य असते, त्यामुळं तो वाण फेमस झाला असतो. तर या वाणांची कोणती आहे ती वैशिष्ट्ये आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबत अजून तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला या सबस्क्राईब करून घ्या, कारण की कपाशी रिलेटेड सर्व नियोजनाचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती तिथं रेग्युलर आता अपलोड होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगू इच्छितो, हा व्हिडिओ कोणत्याही कंपनीचा जाहिरात करणे हेतू बनवत नाहीये. गेल्या वर्षी शेतकऱ्यांना ज्या वाहनांनी खरोखर चांगलं उत्पन्न दिलं, ज्या कंपन्यांचे वाहन खरोखर चांगले ठरले, असेच वाहन मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कंपनीच्या सांगण्याप्रमाणे नाही, तर त्या वाहनाबद्दल एका शेतकऱ्याचा राहिलेला अनुभव या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, पहिला जो वाहन आहे तो तुमचा ओळखीचा पण असेल, तुम्ही ऐकलेलं पण असेल याचं नाव, मैगो कंपनीचं धनदेव + MRC 7390. तर मित्रांनो, हे वाहन तुम्ही बागायती आणि जिरायती अशा दोन्ही क्षेत्रात करू शकता. रोग किडींना चांगल्या प्रकारे सहनशील आव्हान आहे. हे सर्व वैशिष्ट्ये सर्व वाहनांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतीलच. पण या वाहनाची खासियत अशी आहे, हा वाहनाला जास्त दिवस लागतात, जवळपास 170 दिवस या वाहनाला यायला लागतात. त्यामुळं या वाहनाचं उत्पन्न सुद्धा सर्वाधिक आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या वाहनाला यायला जितका जास्त काळ लागतो तितकं जास्त चांगलं त्याचं उत्पन्न असतं. काही शेतकरी मला कमेंट करून विचारत असतात की सर, असा एखादा वाहन सांगा कमी कालावधीत जास्त उत्पन्न देतो. पण मित्रांनो, असं होत नाही. ज्या वाहनाला यायला जास्त दिवस लागतात त्या वाहनाचं उत्पन्न नेहमीच चांगलं असतं लवकर येणाऱ्या वाहनापेक्षा. तसेच आपल्या कपाशीमध्ये पण आहे. आणि गेल्या वर्षी जेवढ्या शेतकऱ्यांनी हा वाण केला सर्वांचे वाहनाबद्दल पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे, कुणी असं त्याला नाव ठेवलं नाही. पण अजून एक गोष्ट लक्षात घ्या, कोणत्याही पिकाचं उत्पन्न फक्त त्याच्या वाहनावरतीच ठरत नसतं. तर शेतकऱ्यांनी केलेलं संपूर्ण नियोजन, मग त्यामध्ये खत नियोजन, फवारणी नियोजन, पाणी आणि वातावरण, जमीन या सर्वांवरती पिकाचं उत्पन्न ठरत असतं. त्यामुळं मी जास्त ते उत्पन्न देणाऱ्या वाहनाची निवड केली आणि आता माझं उत्पन्न खूपच निघेल अशी अपेक्षा करणं सोडून द्या. नियोजनावरती पण तुमचं किती उत्पन्न येईल हे ठरलेलं असतं. त्यानंतर मित्रांनो, दुसरा जो वाहन आहे ॲग्रीसीड्स कंपनीचा US 7067. सध्या 2024 मध्ये याच वाहनाची हवा चालू आहे आणि या वाहनाचीच सध्या सर्वात जास्त ब्लॅकनी विक्री चालू आहे. मित्रांनो, हा वाहन खरोखर चांगला आहे, पण जर तुम्हाला उपलब्ध झाला नाही तर कृपया करून ब्लॅकनी काय खरेदी करू नका. याला पर्याय म्हणून अजून पण चांगले वाहन आहेत, जसा मोक्ष आहे, राशीचा 779 आहे, तुम्ही याचा पण वापर करू शकता.
या वाणाची वैशिष्ट्य अशी आहेत मित्रांनो की हे वाण लवकर येतात, म्हणजे 155 ते 160 दिवस या वाणाला यायला लागतात. ज्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत कापूस काढून रानं मोकळी हवे असतात तर त्यांच्यासाठी हे 3 वाण खूप चांगले आहेत. खरं तर कपाशीचे वाण हे शेतकऱ्याच्या प्रायोरिटीवरती ठरतात, म्हणजे शेतकऱ्याची जमीन कशी आहे, शेतकऱ्याला किती वेळात येणारा कापूस पाहिजे, शेतकऱ्याकडे पाणी कसं आहे, शेतकरी खत नियोजन करणार का, फवारणी करणार का, याच्यावरती शेतकऱ्याने खरं तर आपण स्वतः वाणं निवडले पाहिजे, याचं त्याचं ऐकून वाणाची निवड नाही केली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो तिसरा जो वाण आहे तुलसी सीड्स कंपनीचा कबड्डी. गेल्या वर्षी खूप चांगलं उत्पन्न शेतकरी मित्रांना या वाणाने दिलं आणि यावर्षी पण देईलच. पण शेवटी मी तुम्हाला सांगितलं वाणावरतीच फक्त उत्पन्न ठरत नाही तर शेतकऱ्याच्या नियोजनावरती पण ठरत असतं. आणि तुलसी सीड्स कंपनीचा अजून एक वाण आहे पंगा, हा पण एक खूप चांगला वाण आहे आणि खूप चांगलं याचं पण उत्पन्न आहे. त्यानंतर मित्रांनो चौथा जो वाण आहे अजित सीड्स कंपनीचा अजीत 155. या वाणाची वैशिष्ट्य अशी आहे, हा एक कोरडवाहू वाण आहे. त्याच्यामुळं काय होतं की जे शेतकरी मित्रांकडे जास्त पाणी उपलब्ध नाही किंवा ज्यांची संपूर्ण शेती फक्त पावसावर आहे, जिरायती कोरडवाहू क्षेत्र आहे, तर अशा शेतकरी मित्रांनी अजीत 155 या वाणासारख्या वाणांची निवड केली पाहिजे, जे की कोरडवाहू आणि कमी पाण्यात चांगलं उत्पन्न देतात. आता साहजिकच आहे, बागायती रानासारखे उत्पन्न तर तुम्हाला मिळणार नाही, जिरायती जमिनीमध्ये सुद्धा येऊन चांगलं उत्पन्न देणारे असे वाण आहेत. त्यानंतर जो पाचवा वाण आहे मित्रांनो राशी सीड्स कंपनीचा rasi659. मित्रांनो राशी कंपनी कपाशीच्या बियाण्याबाबतीत फेमस अशी कंपनी आहे. खूप चांगले चांगले वाण यांचे येतात. राशीचे काही लवकर येणारे वाण पण आहेत, जसे rasi679, राशीचे magic नावाचा पण एक वाण येतो, तो सुद्धा चांगला आहे. आणि पण त्यात सर्वात चांगला जो वाण मला वाटला तो rasi659 आहे. हा वाण पण तुम्ही पाहू शकता, खूप चांगलं उत्पन्न मागच्या वर्षी शेतकरी मित्रांनी या वाणाने दिलेलं आहे आणि यावर्षी पण नक्की देईलच, कारण की राशी कंपनी कपाशी बियाण्याबाबतीत फेमस अशी कंपनी आहे, चांगले उत्पन्न देणारे वाण त्यांचे असतात. तर मित्रांनो असे 5 वाण होते, एवढेच 5 वाण नाही इथं, अजून पण खूप चांगले असे वाण आहेत, जसे जय हो आहे, मोक्ष आहे, सुपरकॉट आहे, ATM आहे. खूप चांगले चांगले वाण आहेत मित्रांनो. शेतकरी मित्रांनी त्यांचा पण वापर केला पाहिजे, त्यांचा पण अनुभव घेतला पाहिजे. कारण की काय होतं शेतकरी मित्रांनो, आपण जे वाणाची जास्त डिमांड करतो, जसं US 7067, धनदेव, कबड्डी यांची डिमांड वाढल्यामुळं मग यांची ब्लॅकनी विक्री सुरू होते, म्हणजे जास्त रेटमध्ये मिळतं. हे खरा रेट तर या 2024मध्ये रेट 864 रुपये प्रति पॅक आहे, पण आपल्याला मिळताना 1200, 1300, 1500, 2000पर्यंत मागणी केली जाते. पण आता जाऊ दे, तो आपला व्हिडिओचा विषय नाही आहे. आपल्याला पाहिजे होते की असे कोणते 5 वाण आहेत ज्यांचे की वापर आपण करू शकतो. तर मी 5 वाण तुम्हाला सांगितलेत, अजून पण वाण आहेत त्यांचा पण वापर करा. या 5 वाण भेटले नाही तर काय हरकत नाही, दुसरे पण वाण चांगले आहेत, त्यांची वैशिष्ट्ये बघा, त्याचप्रमाणे तुमच्याकडे असणारी जमीन, पाणी, वातावरण पाहून वाणाची निवड करा. सर्व शेतकरी मित्रांना खरीप हंगामाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि शेतकरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
यंदा कोणता वाण करणार आहे ते पण नक्की सांगा. सोबतच चॅनलवरती नवीन आला असला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा, कारण की असेच शेती रिलेटेड भरपूर व्हिडिओज आपल्या चॅनलवरती रेग्युलर अपलोड होत असतात. आणि इंस्टाग्रामवर जर असेल तुमच्याकडं, इंस्टाग्रामवरती मला फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या, कारण इंस्टाग्रामवरती सुद्धा मी असे रील्सच्या स्वरूपात माहितीचे व्हिडिओज अपलोड करत असतो. धन्यवाद मित्रांनो.